उत्तराखंडमध्ये होता तो. आणि त्या ट्रेकचा जो अनुभव होता तो तर अतिशय खडतर होता. एकटी मी आणि माझे चार विद्यार्थी. आणि त्या अनुभवावर मी अनुभव कथन एक जर्नी फॉर यंग एक्सप्लोरर्स हे पुस्तक लिहिते, काम झालेलं आहे, आता पब्लिश करेन. खरंच काय असतं ह्या यंग एक्सप्लोरर्सला हा जर्नी, हा प्रवास आणि तिथवर घेऊन जाण्याचं, हे मी माझ्या त्या मतातून त्या ऍडव्हेंचर कॅम्पचं आहे. आता तुम्हाला सांगायचं म्हटलं तर तुम्ही स्काउटिंग गायडिंग मध्ये का यायचं? तुमच्या शाळेमध्ये ही चळवळ चालू आहे, तुमची नीट नमी आहे, पिरजादे मॅडम, जाधव सर मला वाटतं शाळेतलं तुमचं घेतात. पण तिथवर न थांबता तुमचं वयाचे तेरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्ही राज्य पुरस्कारला बसू शकता. म्हणजे गव्हर्नरच्या सहीचं, राज्यपालाच्या सहीचं तुम्हाला प्रमाणपत्र मिळतं. ते प्रमाणपत्र साधं सुद्धा नाही, ते प्रमाणपत्र दोन कामाला उपयोगी येतात. एक म्हणजे तुम्ही राष्ट्रपती पुरस्कार परीक्षेसाठी पात्र होता आणि ते प्रमाणपत्र घेऊन तुम्ही आपल्या भारतामध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट, केंद्र शासनाच्या जागा प्लस रेल्वे खात्याच्या जागा ज्या असतात भरती व्हायच्या, त्यासाठी त्या प्रमाणपत्राचे गुण तुम्हाला मिळतात. प्लस स्काउटिंग गायडिंग मध्ये जे आपण हे ऍडव्हेंचर करतो, म्हणजे आता हे गौरी आणि संस्कृतीने जे ऍडव्हेंचर केलं ते सुद्धा फक्त प्रमाणपत्र नाही, त्यांनी नुकताच राज्य पुरस्कार परीक्षाही दिलेली आहे. प्लस या ऍडव्हेंचर सर्टिफिकेटचं, नॅशनल लेवलच्या सर्टिफिकेटचे सुद्धा त्या परीक्षांमध्ये, त्या भरतीमध्ये, रेल्वे भरती असू द्या किंवा सेंट्रल गव्हर्नमेंट असू द्या, त्याच्यामध्ये तुमचे गुण मिळतात आणि तुम्हाला इतरांपेक्षा प्लस पॉइंट्स मिळतात आणि संधी नोकरीची लवकर मिळते. जेवढे जास्त ऍडव्हेंचर करताल तेवढे जास्त मार्क. राज्य पुरस्कार आणि राष्ट्रपती पुरस्कार दोन्ही असताल तर मग तर डायरेक्टली आपल्याला राष्ट्रपती पुरस्कारांना तर डिरेक्टली रेल्वे खात्यात नोकरी आहे.